नमस्कार, मी यशोदीप शेडे तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतोय YD talk या शो मध्ये, जो आपला YD Baba Ke Bol या चॅनलवरती आपण रेग्युलर घेत असतो. तर आपल्यासोबत आज आहेत ऐश्वर्या जाधव मॅम, ज्यांनी आत्ताच रिसेंटली UPSC एक्झामच्या अंतर्गत जवळपास 161 नंबरची रँक मिळवली आहे. आणि एवढी सगळी रँक मिळवत असताना नेमका त्यांचा काय अनुभव होता, त्यांची कसा हा प्रवास होता, हा आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहेत. जागा निघतात 1000, अप्लाय करतात 1 लाख, सिलेक्शन होतं मग काय कमी लोकांचं. सो हा एक भ्रम आहे. तर या भ्रमाबद्दल आपण काय बोलाल? कारण भरपूर जण त्यामुळे मग म्हणतात नको रे बाबा, ते MPSC UPSC आपल्याला नको, आपण काहीतरी आपला सॉरी एखादा प्रायव्हेट जॉब करूयात किंवा कॉर्पोरेट जॉब करूयात. तर त्याबद्दल आपण काय बोलाल?
म्हणजे हे खरं आहे की खूप मुलं अप्लाय करतात, ते बसतात एक्झामला, बट सिलेक्शन रेट कमी आहे. पण असं ट्रू नाही आहे की जे सगळे एक्झामला बसले ते सगळे 100% प्रिपेअर्ड आहे एक्झामसाठी. कारण खूप मुलं असे असतात जे फक्त प्रिलिम्स त्यांचं ऑब्जेक्टिव्ह मार्किंग त्यांची चांगली असते. सो त्यांना असं वाटतं की मेन्सचा जो अभ्यास आहे तो प्रिलिम्स आणि मेन्सच्या मधल्या गॅपमध्ये होऊन जाईल. बट असे जे मुलं असतात ते ऑलरेडी रेसमधून बाहेर असतात, कारण एवढ्या कमी वेळात आपण मेन्स कव्हर नाही करू शकत. तर असे आपण बघायला गेलं तर ॲक्च्युअल कॉम्पिटिशन खूप छोटी आहे, पण बसतात खूप मुलं.
हां, म्हणजे असंही होत असेल की 1 लाख जण अप्लाय करताय, त्यातले सिरियसली पूर्व परीक्षेला 50,000 जात असतील फॉर एक्झाम्पल, किंवा 70,000 जात असतील.
हम्म.
त्यातनं सिलेक्ट झालेले जे काही मेन्सला आहेत त्यातली पण काहींची तयारी झाली आहे तेच जात असतील, काहींची झालेली नाही ते म्हणतील नको बाबा वेळ जाईल, आपण अजून स्टडी करूयात, म्हणून ते जात नसतील.
काहींची नाही.
आणि नंतर बाकीचे जण इंटरव्ह्यूला काही जण जात आहे न जात आहे. म्हणजे आपण म्हणू शकतो की अफवा जास्त पसरवल्या जातात की खूप जण जात आहे, खूप जण जात आहे, पण ऍक्च्युअल मध्ये प्रिपरेशन करणारे तेवढे नाही आहेत.
हम्म. राईट.
एक्झॅक्टली.